मैं संग्राम सिंह शेखावत, आप सभी का नया साथी डीसीपी।
रोल भी ऐसा है, संग्राम सिंह शेखावत एकदम फियर्स है, लार्जर दॅन लाईफ है, तो वो करने में बहुत मजा आया ना. हे स्क्रिप्ट एकदम चेंज करून टाकलेली आहे आणि गुड्डू धनवा म्हणून आहेत डिरेक्टर ह्याचे, तर त्यांची पण एक कमबॅक फिल्म आहे ही. त्यांनी जिद्दी, ऐलान वगैरे बरेचच पिक्चर केले होते अगोदर, पण गुड्डू सर खूप एक लकी हँड आहेत, कारण शाहरुख खान सरांची पहिली पिक्चर दिवाना त्यांनी डिरेक्ट केली होती. मग दलजीत दोसांझला पण त्यांनी लॉन्च केला होता लायन ऑफ पंजाब म्हणून. तर एक काइंड ऑफ हे माझा लॉन्च झाला आता त्यांच्या. नाही, सिमिलर म्हणजे कसं आहे सर, आता ते अजय देवगण सरांचा एक रेफरन्स आहे आपल्यासमोर, बरोबर आहे. तसंही सलमान सरांचा पण एक दबंगचा एक रेफरन्स आहे आपल्याकडे, म्हणून. पण माझं एक वेगळं व्हर्जन आहे, ओरिजिनॅलिटी माझ्या ह्याच्यामध्ये. आता ऑब्व्हियसली मी ह्यांना खूप कौतुक करतो, पण ह्यांच्या सारखा मी करू शकत नाही. का जेव्हा हा रोल मला ऑफर झाला तेव्हा सगळ्यात अगोदर हेच माझ्याकडे चॅलेंज होतं की आपलं ओरिजिनल काहीतरी आपण करून दाखवावा, कारण आता छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत लोकांनी पाहिलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रेम पण दिलं आहे, स्वीकार पण केलेला आहे. तर म्हणून एक मोठी जबाबदारी झाली की ह्या सिनेमातून असं आपला एक ओरिजिनल कॅरेक्टर कसं निघून येतो ते दाखवायचं गरजेचं होतं. तर एकदम
क्या करते हो अज्जू?
चरस, गांजा, अफीम, LSD, single malt, cognac, ice, rum, whisky, vodka, देसी दारू, ठर्रा, जो भी चीज नशा देता है ना भाई, अपन सब पे रिसर्च किया. स्टोरी सर, एक वन फिअरलेस कॉप आहे, तो ऑर्डरसाठी थांबत नाही, जस्टिस डिलिव्हर करतो. एकदम emotional driven action entertainer, mass entertainer म्हणतात ना आपण, तसं एक. आणि अंडरकव्हर ह्याच्यामध्ये ऑपरेशन पण आहे, म्हणून नाव रोमिओ S3 ठेवलेलं आहे. Romeo is the undercover operation. त्याच्यामध्ये एक पॅरलल कॅरेक्टर पण आहे, जर तुम्ही पाहिलं असेल, अज्जू झालेला आहे तो. तो अज्जू म्हणजे एक ड्रग पेडलर आहे त्याच्यामध्ये. हा, कारण म्हणजे he is a drug peddler. म्हणजे तर एक दोन कॅरेक्टर्स प्ले करण्याची म्हणजे एक संधी मिळाली, तर त्याच्यामध्ये ना एक स्कोप मोठा होऊन जातो. आता ॲज अ पोलीस ऑफिसर काही गोष्टी तुम्ही करू शकत नाही, you are always एक बॉडी लँग्वेज वेगळी आहे. पण अज्जू ह्याच्यामध्ये मला सगळं करता आलं, तर that was a very major plus point. तर तुम्हाला ते दोन वर्सटॅलिटी म्हणजे त्याच्यामध्ये दिसायला मिळेल, दोन character difference, even walk, style, बोलायची पद्धत सगळं चेंज करून आम्ही बनवलं त्याच्यामध्ये. तर स्टोरी खूप एंगेजिंग केलेली आहे त्यांनी.
किसने इंफॉर्मेशन दिया है पुलिस को? आज से मैं 25 टका लूंगा.
ती इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्टचा रोल करते त्याच्यामध्ये. Palak Tiwari is playing investigative journalist who tackles the Goa drug cartel, आणि त्याच्यामध्ये ती कशी माझी हेल्प करताना पकडली जाते आणि how I have to now take care of drug cartel plus the main villain who you have seen, plus how I save Palak. That is the story. पण the way it has been shot ना, ते खूप इंटरेस्टिंग प्लॉट आहे.
Investigative journalism needs dynamic people like you, Tanu.
तुम यहाँ?
On duty.
वाह, आप तो इस ड्रेस में भी बड़े अच्छे लगते हो.
नाही, कारण पिक्चरमध्ये ना खूप स्टोरी ड्रिव्हन ॲक्शन आहे. म्हणजे असं तुम्हाला असं मुद्दाम फक्त दाखवायचं ॲक्शन करतोय म्हणून केलेलं आहे असं नाही आहे. खूप स्टोरी ड्रिव्हन. आपला कॅरेक्टर कसं आहे, टीनू वर्मा सर याचे ॲक्शन कोरिओग्राफर आहेत. आता Tinu Verma sir is extreme seasoned actor plus action choreographer. Filmfare awards वगैरे जिंकलेत त्यांनी. आणि त्यांचं खास गोष्ट म्हणजे काय असतं गुड्डू सरांच्या सिनेमामध्ये की खूप इमोशनल ड्रिव्हनच ॲक्शन असतो. कारण ह्याच्यामध्ये असे असे प्रकार इन्सिडेंट झालेले आहेत ज्याच्यामध्ये ॲज अ व्ह्युअर तुम्हाला स्वतःला वाटेल की अरे यार, बरं केलं मारलं याला, ह्याला मारायलाच पाहिजे होतं. तर असं नाही आहे की आपण फक्त ॲक्शन दाखवायचं म्हणून ॲक्शन दाखवलंय, कारण तसं तर मी सिनेमा केलेले आहेत भरपूर, पण हे काय नवीन कसं आणायचं, तर हे थ्रू the story आपल्याला दाखवायला आहे हे.
पहले डीसीपी को सेटल करना पड़ेगा.
अगर जो मैं अपोज करने पर आ गया ना, तो ड्रग्स तो क्या, बीड़ी तक नहीं बेच पाओगे.
संग्राम सिंह शेखावत, आज तक तुमने चोर उचक्कों और क्रिमिनल से डील किया होगा, लेकिन गेस what?
अरे बिलकुल सर. आणि तसं ॲक्शन असं एवढं ब्रुटल नाही दाखवलेलं आहे की तुम्ही नाही पाहू शकणार. It's a proper action entertainer, mass entertainer for family UA.
I am a monster. The entire country will pay for it.
काम ॲज अन ॲक्टिंग कलामध्ये स्टार्टिंगपासून 2011पासून सुरू केलं. मी महाभारतात होतो, धृतराष्ट्राची भूमिका. त्याच्यानंतर मग साऊथ इंडस्ट्रीमध्ये नाही, मध्ये एक ते गिरजाशंकर होते ज्यांनी महाभारतमध्ये त्यांनी पण माझं मार्गदर्शन केलं होतं धृतराष्ट्र ह्या भूमिकेसाठी. पण कुठे ना कुठे सुरुवात 2011पासून तिकडे झालेली आहे. तर त्याच्यामध्ये अजून 15 वेगळे वेगळे प्रकारचे, वेगळे भाषेचे फिल्म्स करून मग आता मी हिंदीमध्ये आलो आहे. तर एक फिल्मोग्राफीचा एक वजन होता म्हणून सरांनी बोलले की मला विश्वास आहे तुझ्या.
Tolerated by any country.
Department और सरकार की एक पैसे की औकात नहीं है मेरे बेटे के सामने.
ह्याची गोवामध्ये झाली, गोवाची स्टोरी आहे ना. तर आपण अक्षरशः नॉर्मली एक ॲक्शन फिल्म म्हणजे 70-80 डेज लागतो कंप्लीट व्हायला, पण आपण 43-44 डेजमध्ये उडवली आहे पूर्ण पिक्चर.
देश और ड्यूटी के लिए सब जायज है. कहानी अब बड़ी इंटरेस्टिंग और थ्रिलिंग होती जा रही है.
Be ready for the real show.
मुझे तुमसे उम्मीद है कि तुम मुझे और मेरे गोवा को न्याय जरूर दिलवाओगे.